दादा कुठून बोलताय? काय विषय आपला?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट दादा, व्हिडिओ कॉल चालू झाला, एक मिनिट चालू.
हा बोला.
अं, दादा माहिती का, आम्ही इकडे पोलीसमध्ये हडपसरला आहे.
हां हां.
तर अं, भाऊ वगैरे सा ऊस तोडायला जाते तर तर
बरं, तुम्ही पुण्याला हडपसरमध्ये पोलीसमध्ये आहेत?
हा अच्छा हा.
हां हां बोला.
अं, तर भाऊ वगैरे ऊस तोडायला जातात माझे बीडला, बीडून बोलतोय समजा मी, बीडचा आहे मी.
हां हां.
तर अ, काय झालं ऍक्च्युली माहिती का, ते व- कारखान्यातून येत होते तुळजापूरमध्ये, I think कुठं कोणतीतरी एखादी गाडी होती वाटतं फोर व्हीलर.
बर.
तर त्यांची गा- गाडी काय झालं थोडं असं ठोकली, म्हणजे एवढं काय नाही, मागून थोडं फो फोर व्हीलरला धक्का लागलाय.
हां हां.
तर त्या माणसाने जास्त चिघळले, कुठं लाख आणि दोन लाख रुपये मागायले, त्यांनी काय माणसांना मारायले माझ्या भावाला, म्हणजे ड्रायव्हर आहे, स्वतःची गाडी त्याची.
कुठे कुठे मा- मारहाण केली त्यांना?
अं, तिथे तुळजापूरमध्ये औसा रोडला कुठेतरी औसा नाका नाही वाटतं तुळजापूरच्या बाहेर तिथं.
अच्छा, आता तिथेच आहेत का ते?
हा तिथे तिथं.
बरं, एक मिनिट लाईनवर थांबा हा.
हा हा. ते
कुठे कुठे मारहाण चालू आहे?
ते औशाला जात नाही का आपल्या तुळजापूरच्या बाहेर औशाला रस्ता जातो बघा, तिथे चौकात कसं झालंय आता, ते ऊस तोडणार आहे तर थोडाफार धक्काबुक्की झाली तर त्यांना मारहाण करायलेत कसं बी ते दहा पंधरा जण गोळा झाले तर असं झालं तो.
हां हां. असं का? अच्छा अच्छा.
हा बघा ना, थोडी हेल्प होत आहे का साहेब? नाही
सागर भाऊ
जे टायगर भाऊ कुठे आहेत भाऊ?
आहे ना घरीच आहे.
तुळजापूरमध्ये आहेत?
हो.
तुम्ही?
नाही नाही, सोलापूरमध्ये.
सोलापूर का? बरं, एक मिनिट, आपल्याकडून सहकार्य करून टाकू नाही का?
या. हो हो.
हॅलो.
हा हा साहेब.
हां, पियुष भाऊ आहेत, एक मिनिट हा. हां बोला दादा, आ- आपले मोठे बंधू आहेत बघा पियुष भाऊ.
हॅलो.
हॅलो.
हा भाऊ बोला की.
हा साहेब ऐका ना, मी इकडे पुण्याहून बोलतोय. आपला भाऊ ऊस तोडायला जातोय गाडीवर, अं, म्हणजे ट्रक आहे त्याची.
हा.
तर ते काय झालं थोडं का फोर व्हीलर होती वाटतं, त्याला थोडं काय मागून लागले वाटतं, ठोकलं थोडं समजा, ते बेंड झाला असेल पत्रा वगैरे, तर ते मारहाण करते तिथं तुमचे तुळजापूरचेच लोक आहेत ते.
हा. हा.
तर मारहाण करून काहीतरी अनामत रक्कम मागताय ते, लाख काय ऐंशी नव्वद आणि लाख रुपये मागायले तर तेवढं हेल्प नाही, नऊ ऐंशी नव्वद हजार रुपये मागताय.
ऐंशी नव्वद लाख रुपये.
त्याच्यामुळे ते खर्च आहे चार पाच हजार, चार पाच हजार बी नाही आहे.
एक मिनिट भाऊ, एक मिनिट.
हा
हॅलो.
बोला साहेब.
हा, ते आहे का कोणते ते द्या बघू त्याला, कोण आहे ते गाडीवाला.
म्हणजे माझा भाऊ आहे पण मला फोन लावलाय साहेब त्यांनी, त्याच्यामुळे मला हेल्प होईल का साहेब? मी इकडे पुण्यालाच असतो साहेब, पोलीसमध्ये आहे मी.
करतो मी मदत, ऐका ना.
हा बोला की साहेब.
विशाल भाऊ.
हां बोला भाऊ.
त्यांचा नंबर घ्या ना त्यांच्या भावाचा, आपण बोलू त्याला.
बरं बरं, तुमच्या भावाचा नंबर द्या मला.
हा लगेच देतो मी तुम्हाला.
हां चालू ठेवा भाऊ, पियुष भाऊ.
हो हो बोला ना, बोला बोला.
हा हा
हां चालूमध्ये नंबर घ्या त्याचा. हां.
हो हो.
नंबर देऊ का मी?
सांगा बघू नंबर.
हा अठ्ठ्याण्णव
अठ्ठ्याण्णव
नव्वद
नव्वद
एकोण
नाव काय का?
प्रेमदास राठोड.
हो.
प्रेमदास राठोड.
बरं बरं.
हा.
टच केलं ना त्याला फोन दे.
ऐंशी गेले, दहा गेले, ह्याचं दुःख नाही. बाय चान्स तुमचं काय झालं असतं किंवा ह्याचं काय झालं असतं, काय करणार?
काका काका
बोल नाही मग काम आहे, काय मारणार?
हॅलो.
हा,
ते आमची गाडी थोडी टच टच दुसऱ्या गाडीला केलेलं आहे. ते बोलायला लागले तिथं प- त्यांचे ते मिटवायला लागले तर.
अरे मग ते कोण आहे ते गाडीवाला दे की कोणाला टच झालंय त्याला.
त्यांना का?
त्याला दे.
ते बोलायला लागले सर, आम्हाला बाहेर काढलं, दुकानाच्या बाहेर बसलो होतो ना.
त्याला जा ना आतमध्ये टायगर ग्रुपचा फोन आहे सांग जा.
हो.
फोन द्या त्यांना दादा, फोन द्या.
काका वो दत्त केले फोनवर.
कोण?
मी तुम्हाला फोन करतो.
हॅलो.
हॅलो.
हा.
टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा बोला की.
काय तुमच्या गाडीला टच झालाय का?
नाही, ते पुढे एक गाडीला ब्रेक लागला होता वाटतं, त्या इंडिका काय गाडी आहे त्यांची.
हा.
हम्म. ते मागचा काच फुटला आहे त्याचा.
हा.
तेच टोळी भरून येत होतो आम्ही.
अरे बाळा, तुला कळतंय का मी काय म्हणून? ज्याच्या गाडीला टच झाले ना त्याला फोन दे.
हा हा बरं बरं.